नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, एप्रिल महिनो सुरू झालो हा आणि सगळीकडे थोडं थोडं पाऊस पडता. तर आमच्या कोकणात आता lakda गोळा करूक सुरुवात झाली आहे. आज आम्ही lakda गोळा करतो. अवतार बघा, सकाळी आम्ही lakda गोळा करू केलो आणि ही भारे आणतात पिड्याचे जे बागेत ठेवलेले आहेत आणि मी वरच्या साईडला कलमात ग्रास कटर मारतोय. तर गरम भरपूर होता आणि आता पाऊस पण जवळ इलो, त्यामुळे lakda गोळा करूक होईयत. तर ही आता भारे आणूचा काम करतली आणि मी थोडासा काम रावला कलमा बेनूचा, तर ता करतलय. तर आजचो डेली ब्लॉग असतलो कशा प्रकारे lakda गोळा करतो, नेवची कधी हत माहीत नाही, ट्रॅक्टरात भरून नेवची हत. चला व्हिडिओ सुरुवात करूया.
तर चला आता हे जातले थंय बागेत साफ करूक. आंब्याचं कलमा, तर हे कलमा आंब्याची कलमा बोलले, कलमा बेंदूची असत. तर हे आता हैसून जातले, पाणी पण सुकलं आता. आणि मी हकडे जातले. थोडे पिढे आणूचे आहेत. ह्या बागेतले झाले पिढे घेऊन गेलेत, हे मध्ये मध्ये पडतात. आता हे या साईडला जातले.
Michael Jackson.
थोडासा साफ केलास ना तिथे.
तुम्ही किती काम करतास आणि मी किती करतोय शेवटला बघूया.
ओके, पॅन्ट बघा कशी झाली या चिखलान. <laughs> गरमच एवढा होता.
घाम किती येता.
तर चला मी जातोय. हैसून धुबकलो ओढवात माझो शूट करता करता. मगाचपासून करणार असो पण म्हटलं थोडासा आधी आवरतो, नाही तर नंतर कशी शूट करेमध्ये थोडी कामं कमी होतली. आता झालं, आम्ही तशी किती ह्या बागेतलो पिढे किती तरी 75% नेऊन टाकलेली असत. थंय मग अशी दाखवलंय ती, थंय नेऊन 75% टाकलो आम्ही आता थैले बागेतली. आता फक्त 25% रवलेत. म्हटलं आता थोडंसं शूट करूया. मग इथून आमका त्या बागेत जावचा काजीच्या, थंय छोटी छोटी अशी म्हणजे काकानी ते म्हणजे काजी मरतात ना त्याचे तोडून हे केले आणि lakda केलेली आहेत. मग ती हाणू होईल, मग ती हाणूची आहेत. चला तुमका दाखवते पुढे. ही बघा सगळे lakda भरतो. हे ना केळली ना आमचे बोंडे असे टाकून देतात ते हे नारळ, त्याच्यामुळे आमका नारळ भेटत नाही. हे बघा तर या बघा कसा बांधूचा असता.
वहिनी चालले घेऊन आता, हे काकी घेऊन होते. हा काय तरशी हा आहे ती बघा. हा बघा. पाय ठेवून या केल्यावर हे घट्ट येतं ना आवळल्यावर.
होय होय.
हे बघा असे गाठ मारतात. आईंनी आता माझ्यावर उचलून दिले आणि भारो ते काकी दोन वाले गेले त्यांच्यावर मी उचलून दिलंय. ते तिकडे थोडा काम करतात. टन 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 टारा चलती है क्या 9 से 12. हय थोडंसं उतार असं भीती वाटतं जरा हयसून पाय स्लिप होतात. तर ह्या बघा, ह्या जो झाड दिसता ना तर कोकमचा झाडा म्हणजे रतांब्याचा. काय काय लोकांका ह्यांका कोकम बोलतात, रतांबे बोलतात तर माहिती नाही, आपल्याकडे रतांबे बोलतात. कच्चे कोकम कसे असतात ते हे बघा. माका त्या दिवशी प्रियंका दीदीने फोन केलेला आहे, माका विचारत होता की तुमचं जर आता कोकम चालू असेल ना तर तिला माहिती नाही आहे की कच्चे कोकम काय असतात ते. तर हे बघा सध्या अजून म्हणजे कमी दिसतात, वरती जास्त लागलेत, हे खालचे खालचे दाखवतोय. हे जे असतात ते कच्चे कोकम. तर या टायमिंगला आम्ही कोकम बनवतलो. कोकमा म्हणजे सोला, आम्ही कोकमाक सोला बोलतो. आणि आगुळला आग काय आगळ आगुळ, आगुळला आगुळच बोलतो वाटतं. होय, तर ह्यांचं बनवतं या टायमिंगला आम्ही बनवतलो, नाहीतर वाटतं हे असं म्हणजे असं लास्ट टाईमला तर हे केलेलं नाही काय, डायरेक्ट विकत घातलेलं नाही. 25 रुपये किलो घेतात अख्खे रतांबे. तर ह्या टायमिंगला मी कोकमा काढतले, आगुळ वगैरे. हे बघा ते तिकडे काम करतात. आता मी काय ह्या चढांवरती जायत नाही, दिसत नाही दिसत. तिकडे ग्रास कटर माझं सकाळी त्याने काम केलं नाही. ही पण घरात घेऊन जायची सोडणा, त्याका सोडणा बोलतो आम्ही.
पिढे टाकून झाले आहेत, आता आम्ही इथे काजीत जातो lakda आणून. हे आमचे वाटे बघा कसे आहेत ते, एकदम बारीक वाटे आहेत. पूर्ण जंगल जंगल जंगल. ह्या तळ्यातलं पाणी पण सुकला. तळी, छोटीशी तळी असावी. हे बघा, थोडंसंच राहिलं. आंब्याचं झाड.
हा काय ना गो, ठेवतीच नाही. केडली आंबे
आंबे पडले होत,
केडली ठेवतो.
केळली लय वाट लावून टाकतले. हाय आई, हे चांगलं असतं ना, खराब ते आंबो.
केडली भरतो.
आता मी जाया कसरत केलंय ना, तर हे बघा त्याच्यात ना हे हुमले होत, हुमले म्हणतात त्यांका, मुंगळे, चावरे मुंगळे असतात. हुमले म्हणजे चावरे मुंगळे ना, चावतात ते.
हुमले हुमले.
हा, हे चावरे मुंगळे माका दिसलेच ना, आणि मी ह्याच्यात हात घातलाय, सगळे हातावर चढले बघा. हे बघा आईंका थंय ना हे दिसला काय कोणाची तरी कवटा, कवटा म्हणजे अंडी दिसले. खंयसून रे जावची वाटा दाखवते तुमका कवटा. हे बघा आंबे किती पडले आहेत. हे मुंबई कसे भेटतील ना मुंबईच्या लोकांना, तर मुंबईचे लोक असे उचलतात.
रान कोंबडीची अंडी बघ. गावची कोंबडी ती.
कोणाची असतात?
रानातली कोंबडी, घरात बाळगतो तीच कोंबडी ही बघ, रानातली ही बघ, ही बघ बघ.
रान कोंबडीची.
अमोलाक अमोलाक जातच तुमचं बघ आकारतो.
हे बघा रान कोंबडीची अंडी.
म्हणजे कोंबडी ती ती ही रानातली आणि आमची घरातली.
हा हा,
तशीच आहे कोंबडी तांबडी अशी येते अगो, गेली भुरकन येतली परत ती अंड्यावर.
आता होती. हो.
थोड्यातच गेली उडान, माका समाजली खंय अंडीची हे मी लाकूड उडू केली आणि भुरकन उडाली ना.
हा, हे बघा परत अजून एक आंबो.
आता
खंय दिसतच नाही.
किती घालता माहिती नाही बिचारी आता आपाप तिच्या अशी आवाज.
ती येतली बिचारी.
लोकांची.
आमच्याकडे तशी पण ही अंडी खायतात ना. ह्या बघा आमच्याकडे नुकसान झालं आंब्याचं. ते कोण असतं ते शेतकरी, त्यांका देऊक सांगू काय पैसे. पाऊस लागलेलो ना 2 दिवस.
जंगल बघा किती झाला आता, साफ केलेला होता या तात ना, लय वाढला ना. बघा lakda आमका कशी करूची लागतात गावातल्या लोकांका. दररोज प्रमाणे मी आज पण बाबांचा चप्पल घालून येलोय. ह्या सगळ्यांना साफ केलेला होता, परत रान वाढला. तर चल आम्ही आता काम करून घेतो फटाफट. आई बोलतो या रुमडाचा झाड नको, धुमत राहता आता लाकूड
येतच नाही रुमडाचं झाड. रुमडाचं झाड झुमत
धुमत राहता ना,
येतच नाही. हॅलो गेलं ते दिसता बरा, पण उपयोग त्याचं काय नाही.
दिसाक चांगला.
दिसतात भारी आहे.
काय गरम होता पूर्ण. हे असं काय म्हणतात तर जंगल असा
जंगल म्हणजे अडचण नाही.
अडचण असा. होय, पाय जरासं स्लिप झाला ना डायरेक्ट खाली येतले. हा, सकाळी आम्ही किती वाजता इलो, 7:30च्या दरम्यान इलो. आता वाजले 11. हे बघा, हेसून तर आता पाटासूनच चलायचं लागताला. सगळं ह्या लागत राहतलेत वेली हे जे असत ते. गे बाय माझ्या ज्योती, धडपडा नको. हा, दमक झाला आता. एक फक्त एकच लास्टची ट्रिप मारूच्या, पाणी पण संपला. चला, आता फोन मी हयच ठेवते मांगरात आणि ते लास्ट असं ट्रिप ती लवकर हाणून टाकतो आणि मग घरात जाऊया. मग घरात जाऊन थोडं जेवण करू. आता भात काय सकाळीच लावून नेलेलं आहे, कुकर फक्त लावलेलो असा. मग आता काय पिठी बनवतलो आणि काहीतरी आता बघूया, भोपळ्याची भाजी घालू कवी, बटाट्याची भाजी. आता मी नाश्ता आधीच केलेलो, हय येऊन नाश्ता बिष्टा सगळं करून झाला आणि त्याच्यानंतर मी शूट करू चालू केलंय. <clears throat> मी जाते आता.
तर मित्रांनो, दुसऱ्या दिवशीची सकाळ झाली आहे. काल यांनी lakda आणल्यानी आणि थोडंसं व्हिडिओ केल्यानी, जास्त व्हिडिओ करूक भेटलो नाही कारण कामं खूप होती. तर आज सकाळी आम्ही चाललो चारा बोरा काढू. चारा बोराच बोलतात ना?
हा, मी चारोळी बोलते.
चारोळी बोलतात, चारा बोरा बोलतात. तर जंगलात जाऊचा तिकडे आणि बघूया आपल्या किती चारा बोरा मिळतात ती. पिकलेली असतील की नाही माहीत नाही,
माहिती नाही.
आणि पिकन झाली आहेत की नाही ती पण माहिती नाही. तिकडे गेल्यावरतीच आपल्याला समजत. तर चला, आता आम्ही डायरेक्ट जाऊया जंगलात. तर ह्यो रस्तो हा, पण ह्यांना गाडी जास्त जात नाही कारण ह्यो जंगलातसून गेलो. ह्याच रस्त्यानं आपल्याक पुढे जाऊचा. डेळे खाली इले.
बरं आहे ना फका काढू. पण आम्ही ह्या साईडला येतच ना.
या साईडला जास्त येत नाही आम्ही. धरलेच नाहीत काजी कोणचे ते.
संपले असेल.
होय, पडले ते बघ. बोंडू होत नुसते. तर आमका एक झाड दिसला पहिलाच आणि वरती ती बघा किती लागली आहेत बघा.
ते खाली पडलेली निवडू.
खाली पडली हा.
हा.
आधी वरची काढूया.
हे बघा, चारा बोरा केलं, एवढीशीच खाली पडलेली भेटली. अजून असत पण कंटाळलो.
ही बघ.
आणि वरती असत पण खूप कमी असत, म्हणजे ते घळान गेलेली असत. आणि साक्षी हिला साक्षी घेऊन गेलेला, त्याच्यामुळे कमी असत.
पूर्ण पिकला. ही बघ, पूर्ण पिकली आणि पिकलेली ना एक नंबर लागतात.
गोड लागतात. आणि हे बोलतो हे आकच झाड असा या. मग मग जाऊया, चला ना वरती.
वरती होत. हे बघ, हे बिया आहेत ना, सुकवून फोडायचे.
भारी लागतात.
पुढे दाखवते, घराकडे थोडेसे असतील.
जे आपण ह्याच्यासून घेतो ना विकत किराणा मालमधसून चारोळी, त्याच्यापेक्षा हे वाले छान लागतात.
चारोळी. आणि मोठे होते त्याच्यापेक्षा.
हा, आणि हे मोठे असतात, एकदम भारी लागतात.
असे खाऊचे लागतात तर काय.
काय असं म्हणजे सगळे खात नाही, ते लोक धुतात ते सगळं, असं पाण्यात टाकून धुवायचे ते. हैसून येतं असं माका वाटला थंयसून येतं.
माहिती आहे ना, पडलं असतं. हे बघा, पूर्ण पिकलेली.
तर पहिल्या झाडावरती आमका थोडीशी गावली, दाखव. तर आम्ही काय करतो, खातो आणि त्याचे बिये आतमध्ये टाकतो. ते बघा, ते नंतर खाऊक गावतले आपल्या. भारी लागतात ना, धुवायचे.
धुवायचे ते पहिले. आणि नंतर सुकत घालायचे.
ओके, कशी लागतात?
मस्त लागतात.
घामाघूम झालं तर.
गरम होत आहे,
<laughs> ढग बघा किती आहेत. असं वाटतं की संध्याकाळचो पाऊस पडतलो, गडगडता आणि जाता.
पाऊस येतो आता. ओ काठी घ्यावा जाऊचा ना, अशीच चलताय.
अरे हा, आता आम्ही पुढच्या झाडावर चाललो. रानमेवो करवंदा अजून कच्ची आहेत ना. हे बघा,
थकले मी आज चलान चलान. घाटी असा पूर्ण पडतं बघा.
पुढच्या झाडावर इलो, पण ही सगळी हिरवीच दिसतात. कधी पिकतली?
काय माहिती,
त्याच्यावर तरी पिकलेली,
थोडीच होती तिकडे पण.
आपण पिकलेली वरती असत.
आणि कावळ्यानी काय कोणतरी पक्ष्याने खाऊन टाकलेले खाली.
आता माका वाटतं परत आपल्या थंयच जाऊ खया.
खडे मी ना आता घरात चला गप,
मगाशी गेलो होतं घराक जाताना था वाटेत.
गरम झाला.
परत आम्ही पहिल्या झाडावरती इलो. पडली
काय समजत नाही मग.
एका काय वरतीच रवली.
हे बघा
हां हां, एक गावला, एक गावला.
या कशी इला ती अशीच खाली पडत. माका नाही जमत हे पोड मोडू.
खालती काहीतरी हातरू खाणू होया आता, म्हणजे त्याच्यावर पडली असती. सुकली आहेत गो खयची खयची. ही बघ आता पिकांना ती सुकत इली.
तेव्हा खाली पिक्या होता त्याच्यावरच.
ह्याच्यावरच खया
खाली दिसत नाही ता बघा, ते तीच पाणी टाकलात ती पहिली ती बघा.
होय ह्या गावला गावला. तिका पण हा
तुमका दिसतच नाही
मला दिसलाच ना. चार गावली.
ते बघा. आता ते खाली पडलेले निवडतात. माका इला कंटाळो, कारण खूप कमी असत. ओ ह्या साईडला असत ओ.
अडे
होय,
अडे
ह्याच्याकडे पुढे यावा जरा. पतेरो बाजू केल्यावर भेटतली, खाली गेली असे तर.
आव
असे काय लागला
करंदीचे काटे आहेत.
हे करा ना, एक काठी खायची तरी आणि बाजू सटकवा पतेरो.
लय पत्तेरो आहे,
मग ते सांगते ना.
त्यामुळे खालती गेली असते.
चला आता कंटाळलो इलो, दोनच झाडं आमका दिसली. हयसून आता घराक जातो आणि जी सुकी सुकी असत ती फोडून दाखवतो तुमका.
तर आता आम्ही घराक चाललो. आमका किती गावली?
एवढीच गावली.
एवढीच गावली, कारण बाकीची वरती होत.
कच्ची आहेत थोडीफार आणि थोडी पिकान पडलेली असत.
आता आम्ही घराक चाललो. काय काय सुकी हत, थोडीशी ओली हत, ती सुकत घालतलो. घराक जाता जाता आपल्याक अजून एक झाड दिसला आणि त्याच्या खालती बरीच पडली आहेत सुकलेली. हे बघा, पक्षी बिक्षी खाऊन टाकतात. बरीच होत ना. हय, हे बघ, आपलं लक्ष नाही जात ना त्या पिकलेला, त्या बुळबुळीत असतला, सुकीच निवडूया. ह्याच्यात ना भारी गर असतलो. किती पडलेली ना ह्याच्या खालती,
हो, ह्याच्यावर भेटली.
खूप मिळाली. हे बघा किती गावली बघा. मग अशी एकदम थोडीशी होती, आता अर्धी झाली. पिशवी नाही, मगाशच्यापेक्षा अर्धी. तर ही बघा आपल्या एवढी गावली आहेत, थोडीशी सुकी आहेत आणि थोडीशी ओली आहेत. तर आता घराक जाऊन ओली आहेत ती सुकत घालूची आहेत आणि जी सुकी आहेत ती तुमका फोडून दाखवतो आतमध्ये कसो गर असता तो. चला घरी पोचलो आणि ही बघा एवढी आपण जमा केलो. मासे नाही आहेत रे.
माहिती का प्रत्येक टायमिंगला म्याव म्याव म्याव.
वाव, ह्यो बघा गर चारोळी. तर कोयत्यान अशी फोडूची लागतात. आडवी जर फोडलात ना तर चुरो होऊन जातलो. अक्को गर काढूचो असलो तर असा फोडायचा उभ्या. जोरात मारलास ना तर गर फुटतलो खिमो.
त्याच्यात तो खिमो होतोला.
आणि ही सुकवायची आधी हा, या वला वला असला तसा टाकतेला हातातून. पण असे जर तुम्ही एक्सपर्ट असाल तर काढू शकतास. तर ही बघा ही सुकी आहेत आणि ही हिरवी दिसतात ती वली आहेत, ती सुकवची आहेत. एक नंबर लागतात हा हे गर. बाजारात खूप महाग आहेत चारोळी. शिऱ्यात वगैरे टाकतात भटजी काका.
आपण हेच द्यायचे. आपण हाणून ठेवलं.
हे काढून तू साठवू शकतस, भरपूर आहेत जंगलात. तर मित्रांनो सध्या आमच्याकडे कामं सुरू असत, lakda आणूची असतात, काजी काढूची असतात, त्यामुळे जास्त वेळ मिळत नाही, म्हणून जास्त करून तुमका या कामांचेच व्हिडिओ बघूक मिळतात. तर आजचो ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.